Hello friends, kitchen queen रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ज्वारीच्या पिठाची भाकरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ज्वारीची भाकरी तर प्रत्येकाला बनवता येतेच, परंतु नवीन कोणी स्वयंपाक जर शिकत असेल तर त्यांना कसं होतं, भाकरी थापताना थापता येत नाही किंवा चिरडते किंवा खाली परातीला चिकटते किंवा ती फुगतच नाही, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्की उपयोगी पडेल. तुम्ही ते पाहू शकता, भाकरीला छान असा पदर सुटलेला आहे आणि एकदम पातळ अशी भाकरी आपण केलेली आहे. मऊसूत भाकरी कशी बनवायची, चला तर भाकरी बनवायला सुरुवात करूया. भाकरीसाठी आमच्याकडे हा तवा वापरला जातो. शक्यतो भाकरी बनवण्यासाठी सांगली, सातारा आणि कोल्हापूर या भागामध्ये अशा पद्धतीचा खोलगट तवा वापरतात. भाकरीचं पीठ जर चिकट नसेल तर तुम्ही त्यामध्ये अर्धी वाटी गरम पाणी घालू शकता. मला या पिठाच्या चार भाकरी बनवायच्या आहेत, त्यासाठी मी दोन वाटी पीठ घेतलेलं आहे. दोन वाटी पिठामध्ये अशा मोठ्या चार भाकरी होतात. त्यासाठी अर्धी वाटी गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी म्हणजे जास्त कडक पाणी, उकळी आल्यानंतर उकळी येईपर्यंत पाणी आपण तापवायचं आहे आणि ते त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. भाकरीचं पीठ जर चिकट असेल तर त्यामध्ये गरम पाणी घालायची गरज लागत नाही, परंतु कसं होतं, गरम पाणी जर घातलं तर तुम्हाला जशी भाकरी थापायची आहे तशी तुम्ही थापू शकता आणि जी बनवलेली भाकरी आहे ती मऊसूत राहते. यासाठी त्यामध्ये थोडंसं पाणी गरम करून घालायचं. सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे जे पीठ आहे तुम्ही एका प्लेटमध्ये घेऊ शकता. मला सवय आहे म्हणून मी त्यासाठीच एका साईडला पीठ असं सारलेलं आहे आणि त्यामध्येच भाकरी बनवणार बनवणार आहे. परंतु ज्यांना भाकरी नवीन कोणी शिकत असेल तर सर्व पीठ एका साईडला घा काढून घ्या आणि एका भाकरीच्या साठी जेवढं पीठ पाहिजे तेवढ्या प्रमाणात घ्या आणि अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला भाकरीचं पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. जेवढं जास्त व्यवस्थित तुम्ही पीठ मळाल तेवढी भाकरी छान अशी जमते. तुम्ही नुसतं जर पीठ भिजवलं आणि भाकरी थापण्यासाठी घेतली तर बनवलेली भाकरी चिरडणार किंवा त्या भाकरीची चव ही थोडीशी वेगळी लागते, म्हणून पीठ छान असं आपल्याला ते मळून घ्यायचं आहे. साधारणतः एक मिनिटासाठी मी हे पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. खाली थोडंसं चाळणीने पीठ पसरून घ्यायचं आहे आणि एका भाकरीच्या मापात जेवढा आपल्याला गोळा घ्यायचा आहे तेवढ्या मापात तुम्ही घेऊ शकता. मला भाकरी अशी पातळ बनवायची होती म्हणून एवढ्या मापाचा मी गोळा घेतलेला आहे. हलक्या हाताने भाकरी अशी छान अशी थापून घ्यायची आहे. थोडासा पिठाचा हात लावायचा आणि खाली पण पीठ आपण सुरुवातीला घातलेलंच आहे, त्यामुळे हलक्या हाताने भाकरी छान अशी थापून घ्यायची आहे. तुम्ही ते पाहू शकता, छान अशी गोलाकार भाकरी आपण थापलेली आहे. खाली पीठ आहे, वरून थोडासा पिठाचा हात घेतला की भाकरी चिकटत नाही आणि गोल अशी फिरते परातीमध्ये. आपण जशी फिरवल तशी ती फिरवती आणि त्याचा गोल असा गोलाकार आपल्याला ती थापता येते.
ज्यांना भाकरी बनवता येत नाही, नवीन कोणी प्रयत्न करत असेल तर त्यांनाही खरोखर म्हणजे उपयोगी पडेल असा हा व्हिडिओ आहे. भाकरी छान अशी तापून झालेली आहे. गॅसवरती तवाही छान असा तापलेला आहे आणि त्यामध्ये अशा पद्धतीने भाकरी आपण टाकायची आहे. भाकरी टाकल्यानंतर लगेच त्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. भाकरीला एका बाजूने आपण सर्व ठिकाणी असं पाणी लावून घेतलेलं आहे. पाणी असं लावून झाल्यानंतर भाकरीची बाजू आपल्याला पलटून घ्यायची आहे. तुम्ही ते पाहू शकता, भाकरी एका साईडनं अशी भाजलेली आहे. आता दुसऱ्या बाजूने आपल्याला ही भाकरी छान अशी भाजून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूनेही भाकरी छान अशी भाजलेली आहे. तुम्ही अशीच तव्यामध्येही दुसऱ्या बाजूने भाजू शकता, परंतु मी गॅसवरती भाजत आहे. तुम्ही जर गॅसवरती भाकरी भाजत नसाल तर तव्यामध्ये तुम्ही दुसरी बाजू भाजून घेऊ शकता. तुम्ही ते पाहू शकता, भाकरी छान अशी टम्म फुगलेली आहे. अशा टम्म फुगलेल्या भाकरीला छान असा पदर सुटतो आणि एकदम पातळ अशी भाकरी ही बनवलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा. ज्यांना भाकरी बनवता येत नाही तेही खूप छान अशा भाकरी बनवतील. तुम्ही तव्यामध्येही जर अशी भाजली दुसऱ्या साईडनं तरीही चालू शकतं, परंतु आम्ही असं गॅसवरती भाजतो, भाकरी छान होतात. सर्व पिठाच्या अशाच पद्धतीने मी भाकरी बनवून घेतलेली आहेत. ज्वारीची भाकरी बनवलेली आहे. तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि भाकरी बनवल्यानंतर ही तुमची भाकरी कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.